नमस्कार, या नोटीच्या माध्यमातून पुन्हा आपलं सर्वांचं स्वागत करतो. तर अल्पसंख्याक संस्था शिक्षक भरती संदर्भात एक महत्त्वाची अपडेट आहे. बऱ्याच जणांच्या कमेंट्स येत आहेत की ही भरती नेमकी कशा पद्धतीने होईल, तर त्या संदर्भात आपण या ठिकाणी माहिती बघूया. तर या ठिकाणी 26 तारखेला पत्र पण निर्गमित झालेलं आहे. हे पत्र आता कोणाला दिलेलं आहे हे महत्त्वाचं आहे. प्रती आहेत शिक्षण संचालक प्राथमिक महाराष्ट्र राज्य पुणे आणि शिक्षण संचालक माध्यमिक आणि उच्च माध्यमिक महाराष्ट्र राज्य पुणे. आता यांना हे पत्र दिलेलं आहे. आता हे पत्र कोणी दिलेलं आहे तर कक्ष अधिकारी महाराष्ट्र शासन ह्यांनी दिलेलं आहे. आता यामध्ये नेमकं काय म्हटले तर बघा, विषय आहे की अल्पसंख्याक शाळांमध्ये शिक्षकांची अत्यावश्यक रिक्त पदे ही भरण्याबाबत. म्हणजे या ठिकाणी महाराष्ट्र शासनाने शिक्षण संचालक आणि शिक्षण संचालक माध्यमिक उच्च माध्यमिक प्राथमिक यांना कळवलेलं आहे की अल्पसंख्याक शाळांमध्ये जी शिक्षकांची अत्यावश्यक रिक्त पदे आहेत तर ती भरावीत. आता यासाठी संदर्भ दिले 2/2/23 असेल, 21/6/23 असेल किंवा 28/8/23 असेल, या संदर्भात ज्या मागण्या असतील त्या बाबतीतले हे संदर्भ आहेत. आता यामध्ये नेमकं काय म्हटलेलं आहे बघा की उक्त विषयाबाबत आपणास कळवण्यात येते की राज्यातील अल्पसंख्याक शैक्षणिक संस्थांमधील अत्यावश्यक असलेली 1474 रिक्त पदे भरण्यास दिनांक 2/2/23 शासन पत्रान्वये मान्यता देण्यात आलेली आहे. एकूण जी 1474 अत्यावश्यक रिक्त पदे आहेत ही 2 फेब्रुवारी 23च्या शासन पत्रान्वये मान्यता मिळाली आहे. तसेच संदर्भाधिक क्रमांक 3 येथील शासन पत्रान्वये अल्पसंख्याक संस्थांमधील रिक्त पदांच्या 50% रिक्त पदे भरण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. म्हणजे या ठिकाणी जे 28/8/23 पत्र आहे ते या पत्रान्वये या ठिकाणी 50% पदे भरा असं या ठिकाणी सांगितलं होतं. परंतु संदर्भ क्रमांक 2 येथील म्हणजे संदर्भ क्रमांक 2 कोणता आहे त्या ठिकाणी 21/6/23 या पत्रान्वये काय सांगितलेलं आहे की 21/6/23च्या शासन निर्णयान्वये सामान्य शाळातील म्हणजे ज्या जिल्हा परिषद असतील किंवा पवित्र पोर्टल मार्फत ज्या सामान्य शाळांची भरती झाली तर ती 80% पदे या ठिकाणी भरावी, तर अशी त्या ठिकाणी ती भरती झाली किंवा ती पदे 80% भरावी अशी मान्यता मिळाली ज्या सर्वसामान्य शाळा आहेत तर त्याच्यामध्ये. आणि त्याच्यामुळे अल्पसंख्याक शाळांमधील देखील मंजूर शिक्षकांची शिक्षकीय पदांच्या 80% पदे ही भरावी असं याद्वारे पण मान्यता देण्यात आलेली आहे. आता या ठिकाणी समजून घ्या की आता तुम्ही ऐकताय काय किंवा काय समजून घेताय, यामुळे तुमच्या मनामध्ये जो गोंधळ निर्माण होतोय तो या ठिकाणी मी दूर करतो. की लक्षात ठेवा, या ठिकाणी या पत्रान्वये फक्त 80% पदे ही भरा असं या ठिकाणी सांगितलेलं आहे. आता भरायचे आहेत तर त्यासाठी प्रोसेस ही पूर्ण पुढे असणार आहे. आणि मग काय करायचं आहे, पदभरतीसाठी विविध कार्यपद्धतीचा अवलंब करण्यात यावा. म्हणजे जी काय 80% पदे भरली जातील, जी 1474 पदे रिक्त आहेत त्यापैकी 80% पदे भरायची आहेत, तर ही पदे भरण्यासाठी जी विहित कार्यपद्धती असेल त्या पद्धतीचा अवलंब करायचा आहे. आता ही जी पदे आहेत ही पदे पवित्र पोर्टल मार्फत भरली जात नाहीत, तर ही पदे ऑफलाईन पद्धतीने भरली जातात. आता या ठिकाणी हा जो निर्णय आहे हा निर्णय कोणी घ्यायचा आहे की पदे नेमकी कशी भरायची, तर शिक्षण संचालक प्राथमिक यांनी घ्यायचा आहे आणि शिक्षण संचालक माध्यमिक आणि उच्च माध्यमिक महाराष्ट्र राज्य पुणे यांनी घ्यायचा आहे. म्हणजे आता ही पदे नेमकी कशी भरायची, जाहिराती कशा प्रकारे द्यायच्या किंवा त्या संस्थांना याचे अधिकार द्यायचे किंवा त्या संस्था कशा प्रकारे जाहिराती देतील, तर या संदर्भामध्ये जो काही निर्णय आहे तर हे शिक्षण संचालक माध्यमिक, उच्च माध्यमिक, प्राथमिक हे घेणार आहे. त्यामुळे या बाबतीमध्ये कुठलीही जाहिरात अजून बाहेर आलेली नाही आणि या ठिकाणी ज्यावेळेस जाहिराती येईल तर त्यावेळेस ती पेपरमध्ये येईल तुम्हाला, किंवा समजा या ठिकाणी शिक्षण संचालक तशा प्रकारची जाहिरातबाजी करतील आणि त्यानंतर मग तुम्हाला त्या त्या ठिकाणी ॲप्लिकेशन करावं लागेल. म्हणजे याची जी काही कार्यपद्धती असेल, नेमकी ही भरती कशी होईल हे अजून बाहेर आलेलं नाही. तर लक्षात ठेवा, त्या बाबतीमध्ये जो काही निर्णय आहे तो निर्णय होईल आणि नंतर तुमच्यापर्यंत पोहोचेल. त्यामुळे आता सध्या या ठिकाणी लगेच पॅनिक होण्याची गरज नाही की भरती कशी आहे किंवा जाहिरात आलेली आहे का, तर अजिबात जाहिरात वगैरे याची काही आलेली नाही, लक्षात ठेवा. कारण बरेच जण सकाळपासून म्हणत आहेत की सर जाहिरात तिची कुठं आहे किंवा असं काय, बऱ्याच जण काही व्हिडिओ बनवलेत. त्याच्यामुळे लक्षात ठेवा की तुम्ही जे ऐकताना त्याच्यावर थोडासा विश्वास ठेवत जावा किंवा ठिकाणी चुकीची माहिती असेल तर त्याच्यावर विश्वास ठेवत जाऊ नका. कारण लक्षात ठेवा, फक्त इथं स्पष्टपणे सांगितलं की 80% पदे भरा आणि त्या पदभरतीसाठीची कार्यपद्धती या ठिकाणी अवलंबवा. म्हणजे काय पद्धत असेल, जशी या ठिकाणी मुलाखत वगैरे घ्यायची असेल अल्पसंख्याक संस्थांना, कारण शक्यतो ऑफलाईन पद्धतीने ही भरती घेतली जाते किंवा बऱ्याच वेळेस काही अल्पसंख्याक ज्या काही संस्था असतात तर त्या संस्था परीक्षा सुद्धा घेतात किंवा मुलाखत सुद्धा घेतात आणि मग त्याद्वारे त्याद्वारे जे काही अप्रुव्हल वगैरे आहे तर ते शिक्षण संचालक किंवा माध्यमिक प्राथमिक तर हे देत असतात. पण या पद्धतीने पण ही भरती होऊ शकते. म्हणजे या ठिकाणी काय होऊ शकतं, या ज्या काही संस्था आहेत या संस्था आपापल्या परीने जाहिराती देतील. म्हणजे जशी पाठीमागे जाहिरात देत होते त्याच पद्धतीने जाहिराती देतील आणि मग त्यांना मुलाखती घ्यायच्या, परीक्षा घ्यायच्या की अजून काय करायचं हे कदाचित त्या संस्था ठरवू शकतात. आता या बाबतीमध्ये योग्य ती काय जी माहिती आहे ती माहिती जो काही GR वगैरे आहे किंवा एखादं पत्र आहे ते निर्गमित होईल आणि त्या संस्था या ठिकाणी जाहिराती देतील. किंवा जर समजा संचालकांनी ठरवलं की या ठिकाणी आमच्या माध्यमातून आम्ही जाहिराती देऊ तर तेही जाहिरात देतील, परंतु या जागा पवित्र पोर्टलला येणार नाही. आता कोणकोणत्या संस्था आहेत, अल्पसंख्याक शैक्षणिक संस्था, धार्मिक आणि भाषिक अल्पसंख्याक दर्जाची मान्यता प्रदान करण्यात आलेली संस्थांची यादी या ठिकाणी देण्यात आलेली आहे. म्हणजे या ठिकाणी ज्या काय या सर्व संस्था आहेत या सर्व संस्थांना आता आपली जी पदं आहेत 80% पदे जेवढी काही रिक्त असतील त्यापैकी 80% पदे भरण्याचा या ठिकाणी अधिकार दिला आहे. म्हणजे त्यांना अधिकार दिला आहे म्हणजे या ठिकाणी मान्यता मिळाली की त्या ठिकाणी तुम्ही त्या जागा भरू शकता, परंतु या ठिकाणी हे शिक्षण संचालक प्राथमिक, माध्यमिक आणि उच्च माध्यमिक हे ठरवणार आहेत. त्यामुळे या बाबतीमध्ये योग्य तो निर्णय या ठिकाणी पण लवकरच होईल आणि नंतर जाहिरात येतील किंवा अजून भरती नेमकी कशा पद्धतीने होईल तर हे या ठिकाणी अजून बाहेर आलेलं नाही. ते आलं की या ठिकाणी तुम्हाला ते समजेल की नेमकी जाहिरात आल्यानंतर मग तुम्ही मुलाखतीला जायचं आहे की त्यांची काय परीक्षा असेल आणि नंतर मग तुम्ही त्या ठिकाणी या भरतीमध्ये पण समाविष्ट होऊ शकता. आतापर्यंत कोणतीही जाहिरात या ठिकाणी आलेली नाही, फक्त मान्यता दिलेली आहे हे लक्षात ठेवा. तर या संदर्भातील माहिती आपण या व्हिडिओच्या मध्ये पाहिजे. थोडे तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ शेअर करा. भेटूया अशा प्रकारच्या नवीन माहितीपूर्ण व्हिडिओच्या माध्यमातून, तोपर्यंत धन्यवाद.